नमस्कार, माझे नाव आहे तन्वी पंडित खडसे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे भारतीय जैन संघटना संचालित प्राथमिक विद्यालय, पिंपरी, पुणे अठरा. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवणार आहे आणि त्या गोष्टीचे नाव आहे सर्वात गोड काय. मित्रांनो, तुम्हाला ही प्रश्न पडला असेल ना की सर्वात गोड काय असेल, तर ही गोष्ट तुम्ही लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की सर्वात गोड काय. तर चला सुरू करूया. एकदा एक परदेशी पंडित भोज राजाच्या दरबारात आले. राजाने त्यांचा सन्मान केला आणि त्यांना येण्याचा हेतू विचारला. पंडित म्हणाले, महाराज, माझा एक प्रश्न आहे. मी अनेक राजदरबारात जाऊन आलो, पण मला कुठेही या प्रश्नाचा समाधानकारक उत्तर मिळालं नाही. आपल्या सभेत अनेक विद्वान पंडित आहेत, आपणही विद्वान आहोत, म्हणून माझ्या प्रश्नाचं योग्य उत्तर मला इथे मिळेल अशा आशेनं मी आलो आहे. राजा भोज म्हणाला, पंडितजी, आपला प्रश्न सांगा. माझ्या दरबारातील पंडित त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतील. पंडित महाशय म्हणाले, माझा प्रश्न असा आहे की या जगात सर्वात गोड काय आहे? राजसभेतल्या पंडितांना हा प्रश्न अगदी सोपा वाटला. कुणी म्हणाले स्नेहभाव हा सर्वात अधिक गोड असतो, तर कुणी म्हणाले स्वार्थ, कुणी म्हणाले झोप ही सर्वात गोड असते, तर कुणी म्हणाले आदर, कुणी म्हणाले यश हेच सर्वात गोड असते. या उत्तराने मात्र त्या पंडिताचे काही समाधान झाले नाही. राजा भोज विचारात पडला. दरबारात कवी कालिदासही हजर होते. राजाने त्यांच्याकडे पाहिले. कालिदासांना राजाची अपेक्षा समजली. मग ते त्या परदेशी पंडिताच्या प्रश्नाची उत्तर देण्यासाठी उभे राहिले. कवी कालिदास म्हणाले, महाराज, गरज हीच सर्वात गोड आहे, कारण गरज असल्याशिवाय कोणतीही वस्तू गोड वाटणार नाही. भोजनाची आवश्यकता नसेल तेव्हा भोजन गोड वाटणार नाही. कोणी आपल्या जवळ असण्याची जरुरी वाटत नसेल तेव्हा स्नेहही गोड वाटणार नाही. स्वार्थाची आवश्यकता नसेल तर तोही गोड वाटणार नाही. झोप पुरी झाली असेल तर झोपही गोड वाटणार नाही. मान अपमान सारखेच मानणारा मान गोड वाटणार नाही. वनात राहणारा यश गोड वाटणार नाही, कारण त्यांना यशाची गरजच वाटत नाही. तेव्हा गरज किंवा निकड हीच सर्वात गोड आहे. महाराज, गरजेशिवाय काहीही गोड वाटणार नाही. हे हे ऐकून पंडित म्हणाला, वा वा कवी कालिदास वा. गरजेमुळेच कोणतीही वस्तू गोड वाटते. गरजेमुळे सगळे सोयरे व मित्र गोड वाटतात. गरजच सर्वात गोड आहे. हे तुमचे उत्तर अगदी पटणारे आहे.
कवी कालिदासांच्या उत्तराने दरबारातील सर्वजण कालिदासांची प्रशंसा करू लागले. भोजराजाला खूप आनंद झाला व त्याने कवी कालिदासांना मोठे बक्षीस दिले. धन्यवाद.